बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू व दलित समुदायावर होत असलेल्या कथित अत्याचाराच्या निषेधार्थ अकोट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बुधवारी निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी बांगलादेशातील घटनांचा जाहीर निषेध करण्यात आला. आंदोलनादरम्यान बांगलादेशातील सध्याच्या राजकीय नेतृत्व विरोधात प्रतिकात्मक स्वरूपात पुतळ्याला जोडेमार आंदोलन करण्यात आले. या निषेध आंदोलनात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच सकल हिंदू समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शांतिमय मार्गाने आपली भूमिका मांडत मानवी हक्काचे उल्लंघन थांबवावे आणि अल्पसंख्याकांचे संरक्षण सुनिश्चित करावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी यावेळी केली आहे. Maharashtra TV twenty four करिता सचिन पाटील, अकोला, बुलढाणा.
बांगलादेश मुर्दाबाद! एक युनुस मुर्दाबाद! एक युनुस मुर्दाबाद!
এই আপোনাৰ ফোনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।